नमस्कार, मी Priyanka, Piyu the storyteller या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आपल्या आयुष्यात प्रत्येक व्यक्ती कुठल्या ना कुठल्या तरी प्रॉब्लेम्समधून जात असते. एक सुखी व्यक्ती किंवा ज्याच्या आयुष्यात सगळं मिळालंय अशी क्वचितच आपल्याला दिसते. अनेकदा आपल्याला काही पडणारे प्रश्न हे अनुत्तरित राहतात, काही निर्णय चुकीचे वाटतात किंवा आपण काय करतोय हे काही कळत नाही. तर अशा वेळेस टॅरो कार्ड आपल्या मदतीला धावून येतं आणि आपल्याला योग्य डायरेक्शन दाखवतं. म्हणूनच आजच्या आपल्या खास एपिसोडमध्ये मी एका टॅरो कार्ड रीडरला इन्व्हाइट केलंय. मी त्यांचं स्वागत करते, Neha Ozarkar. नमस्कार नेहा आणि welcome to the show. Thank you. Neha गेल्या सहा वर्षांपासून एक यशस्वी इंटिरियर डिझायनर म्हणून तिच्या क्षेत्रात काम करते आणि गेल्या तीन वर्षांपासून ती टॅरो कार्ड आणि crystal healing या क्षेत्रातही काम करते. तर म्हणूनच आजच्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत टॅरो कार्ड म्हणजे नक्की काय आणि ते कसं काम करतं. स्पेशली पंचवीस ते तीस एज ग्रुपमधल्या तरुणांसाठी टॅरो कार्ड कसं हेल्पफुल आहे, त्याचप्रमाणे टॅरो कार्डबद्दलचे मिथ्स काय आहेत आणि त्याच्याबद्दलच्या रेमेडीज कशा काम करतात, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती माझ्याबरोबर एक टॅरो सेशन सुद्धा करणार आहे. सो व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण सुरुवात करूया आपल्या एपिसोडला. तर नेहा, तू एक यशस्वी इंटिरियर डिझायनर आहेस, गेले सहा वर्षांपासून तू ह्याच्यात काम करतेस या फील्डमध्ये. तर त्यानंतर फ्रॉम लास्ट थ्री इयर्स तू crystal healing किंवा tarot card reading यामध्ये कसा काय तुझा जर्नी स्टार्ट झाला?
इंटिरियर डिझायनिंग मी गेल्या सहा वर्षांपासून त्या प्रोफेशनमध्ये आहे. अ, मी एका पुण्याच्या इन्स्टिट्यूटमधून एज्युकेशन कंप्लीट केलं आणि त्यानंतर मी फ्रीलान्सिंग चालू केलं.
हम्म. ओके.
सो मी रेसिडेन्शियल, कमर्शियल लँडस्केप हे प्रोजेक्ट्स स्वतःहून करत होते.
ओके.
बट फ्रीलान्सिंग म्हणलं की फ्री टाईम मिळणं थोडंसं डिफिकल्ट असतं.
बरोबर.
आपण सगळ्यांनीच ट्वेंटी ट्वेंटीमध्ये लॉकडाऊन फेस केलं.
हो.
सो तेव्हा लकीली जो फ्री टाईम मिळाला होता आपल्याला सगळ्यांना, सो असा डोक्यात आला की हा टाईम युटिलाइज करायला पाहिजे.
हम्म हम्म.
सो यूट्यूबवरती मी रँडमली मला टॅरोचे व्हिडिओज दिसले आणि मी त्या सब्जेक्टशी कनेक्ट झाले.
हम्म. Okay.
After connecting to that subject मला त्यामध्ये इंटरेस्ट यायला लागला.
हम्म हम्म.
सो मी काही व्हिडिओज बघत काही कोर्सेस पण केले आणि काही बुक्स पण सेल्फ स्टडी केला.
ओके. बर.
फर्स्ट ऑफ ऑल मी टॅरो आधी स्वतःसाठी वर्क होतंय का हे बघितलं आणि आणि त्यानंतर माझ्या क्लोज फ्रेंड्स, रिलेटिव्हसाठी पण मी tarot reading केलं आणि तसा एक्सपिरियन्स टॅरोचा रिअल लाईफमध्ये यायला लागला.
हम्म. बर. हम्म. ओके. हम्म हम्म.
आणि आता तुझं स्वतःचं कन्सल्टन्सी एक हे आहे, फर्म आहे, बरोबर?
Yes, Empress Tarot Spiritual Healing यांनी
कुठे आहे ती आणि?
पुण्यामध्ये बाजीराव रोड ह्या लोकेशनला माझा स्टुडिओ आहे.
ओके.
सो तिथे मी टॅरो सेशन्स आणि कन्सल्टन्सी करते.
ओके, मस्त. तर टॅरो कार्ड नक्की कसं काम करतात आणि त्याचा उपयोग आपल्याला करिअर गायडन्स किंवा रिलेशनशिपमध्ये किंवा आता मॅरेज, लग्नाच्या दृष्टीने सुद्धा त्याचा उपयोग होऊ शकतो का? म्हणजे काही मार्गदर्शन मिळू शकतं का त्याच्यातून?
Tarot means a wheel.
Okay.
It is a Latin word.
बर.
Tarot is a Latin word. याचा मिनिंग व्हील आहे. Means it shows your journey of your life.
हम्म. Okay, बर.
So wheel means a complete circle, a completion.
circle. हम्म.
So it पहिलं कार्ड जर तुम्ही बघितलं टॅरोमध्ये, it starts from zero number.
हम्म. बर.
पहिलं कार्ड आहे फूल्स कार्ड म्हणतात.
बर.
त्याच्यामध्ये एक चाइल्ड दाखवलेला आहे.
हम्म.
सो त्या चाइल्डची जर्नी आहे पूर्ण पूर्ण टोटल सेव्हन्टी एट कार्ड्समध्ये त्या चाइल्डची जर्नी दाखवली आहे.
हम्म. ओके.
सो त्याच प्रकारे आपल्याला पण आपलं लाईफमध्ये जी जर्नी आहे, आपली लाईफ जर्नी जी आहे, त्याच्यामध्ये जे सिक्रेट्स आहेत आणि मेसेजेस आहेत ते आपण टॅरोमधनं डिराईव्ह करू शकतो.
हम्म. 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 ओके.
सो हा टॅरो डेक आहे. It actually looks like playing cards.
हम्म.
टॅरोबद्दल थोडी हिस्ट्री पण मी तुमच्याशी शेअर करेन.
हो.
So total seventy eight cards असतात टॅरोमध्ये आणि ह्याच्यामध्ये मेजर अर्काना आणि मायनर अर्काना हे दोन. मेजर अर्काना ह्याचं मिनिंग आहे की आपल्या लाईफमध्ये प्रॉमिनंट गोष्टी ज्या असतात, म्हणजे करिअर किंवा लग्न, माइलस्टोन्स म्हणू शकतो.
हम्म. माइलस्टोन्स आपण म्हणू शकतो.
हे जे मेन इव्हेंट्स घडतात आपल्या आपल्या लाईफमध्ये ते आपण मेजर अर्काना थ्रू त्याचे सोल्युशन्स किंवा इन्फॉर्मेशन मिळू शकते.
हम्म. ओके. जाणून घेऊ शकतो. हम्म.
मायनर अर्काना is जे आपल्या डेली लाईफमध्ये रोज ज्या छोट्या छोट्या गोष्टी घडत असतात on a daily basis, so ते मायनर अर्कानामधून त्याचे मेसेजेस आपल्याला मिळतात.
हम्म. ओके. बर.
सो एक्झाम्पल, आता तुमचा क्वेश्चन असेल की मी नवीन बिझनेस स्टार्ट करते आणि मी प्रॉपर्टी शोधतीये किंवा मी मला एक हॉटेल करायचं किंवा कॅफे काढायचं बिझनेससाठी.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तर ॲज I said की ह्याच्यामध्ये cards जे टाईप्स आहेत, सो काही cards आपला इमोशन्स शो करतात, काही cards आपला फायनान्स शो करतात, काही थॉट्स रिप्रेझेंट करतात.
बर. हम्म.
सो तुमचा क्वेश्चन रिलेटेड आहे to wealth and property.
बरोबर.
During a tarot reading आम्ही cards ला तुमच्याशी कनेक्ट करतो आणि तुमच्या स्पेसिफिक क्वेश्चनवरती तसे cards ड्रॉ केले जातात.
सो टॅरो कार्ड बद्दल बरेच लोकांच्या मनात ना मिथ्स आहेत की टॅरो हे ब्लॅक मॅजिकसाठी यूज केलं जातं किंवा वाईट कामांसाठी वगैरे यूज केलं जातं, तांत्रिक मांत्रिक. सो त्याबद्दल काय सांगशील?
बऱ्याच लोकांना वाटतं की टॅरो हे ब्लॅक मॅजिक आहे किंवा डार्क मॅजिक आहे, पण ह्याचा रिअल पर्पज त्यासाठी नाही आहे. सो टॅरोचं ओरिजिनबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगू शकते.
येस.
टॅरो बेसिकली हे युरोपियन कंट्रीज किंवा कल्चरमधून आलेलं आहे. काही नोमॅडिक ट्राईब्स होते, नोमॅडिक ट्राईब ऑफ पीपल होते, ते आधी during the thirteen century earth magic करायचे.
बर.
तेव्हा लँग्वेज तेवढी डेव्हलप झाले नव्हते.
हम्म.
सो आपण आधी सिम्बॉल्सचा खूप यूज करायचो, म्हणजे आपल्या इंडियन कल्चरमध्ये पण आपण मंदिरांमध्ये सिम्बॉल्स आणि हे सगळं बघतो.
हम्म. हो, बरोबर. स्वस्तिक, ओम, साईन्स आहेत.
येस, सगळे पॉझिटिव्ह सिम्बॉल्स आहेत किंवा कार्विंग केलेलं आहे मंदिरांमध्ये.
हो हो, बरोबर.
So symbol was a language आधी.
हम्म.
So that group of people एक लँग्वेज कल्टिवेट केली आणि based on the five elements of nature.
बर. हम्म.
So त्यांना जे नेचरमध्ये गोष्टी दिसत होत्या किंवा ते जे स्वतः एक्सपिरियन्स करत होते ते त्यांनी युरोपियन कल्चरमध्ये ते डेपिक्ट करत गेले आणि तसे हळूहळू त्यांनी cards फॉर्म केले.
बर. हम्म. बर. Okay.
So after the thirteen century हे cards बऱ्याच युरोपियन कंट्रीजमध्ये इव्हॉल्व्ह होत गेले.
हम्म.
त्यानंतर त्याच्यावरती बऱ्याच फिलॉसॉफर्स किंवा ऑकल्ट सायन्स या फील्डमधले किंवा स्पिरिच्युअल फील्डमधल्या लोकांनी त्यांनी त्याच्यावर बराच रिसर्च आणि डेव्हलप करून हा टॅरोचा डेक फॉर्म केला.
बर.
During the fifteenth century Renaissance चा पिरियड होता.
हम्म. ओके.
रेनेसन्स पिरियडमध्ये बऱ्याच आपल्या हिस्ट्रीमध्ये नवीन नवीन इन्व्हेन्शन्स झालेत, क्रिएटिव्ह आणि फिलॉसॉफिकल बराच रिसर्च झाला आहे.
हम्म. करेक्ट.
सो आणि युरोप कंट्रीमध्ये ऑब्व्हियसली आर्ट खूप आहे.
हम्म. जास्त आहे ते.
सो तिथल्या काही लोकल आर्टिस्ट आर्टिस्टनी आणि स्पिरिच्युअल एक फील्डमधले एक्सपर्ट्स असणाऱ्या लोकांनी टॅरोचं टॅरो डेकचं डिझाईन फॉर्म केलं आणि ते एका क्वीनला त्यांनी गिफ्ट केलं.
हम्म. ओके. हम्म.
तेव्हा युरोपमध्ये किंग आणि क्वीन्सचं जेव्हा राज्य होतं रेनेसन्स पिरियडमध्ये, सो तेव्हा त्या काळी किंग आणि क्वीन्स टॅरो एक गेम म्हणून खेळायचे.
हम्म. हम्म. बर.
सो टॅरो की टॅरो की हा शब्द होता.
हम्म.
टॅरो की त्यांनी एक गेम डेव्हलप केला होता, प्लेईंग कार्ड्सचा गेम.
बर. अच्छा.
सो त्यांना असं रिअलाईज झालं की ह्या गेममधून आपल्याला काहीतरी सिग्नल किंवा मेसेजेस मिळतात.
बर.
सो तसं हळूहळू ते डेली लाईफशी त्यांना रिलेट होत गेलं आणि टॅरो एक टॅरोला पुढे आता एक डिव्हायनेशन टूल म्हणून बघितलं गेलं.
डेव्हलप हम्म. ओके. सो तू इतके वर्ष काम करतेस या फील्डमध्ये, तर तुला आलेल्या काही क्लायंट्सचे पॉझिटिव्ह रिव्ह्यूज आम्हाला ऐकायला आवडतील टॅरो कार्ड रीडिंग बद्दल.
ओके. फर्स्ट क्लायंट नेहमी आपल्या लक्षात राहतो. सो माय फर्स्ट क्लायंट ह्या एक लेडी होत्या.
हम्म.
त्यांचं ब्युटी सलॉन पार्लर, त्यांना बिझनेसमध्ये तेवढं सक्सेस मिळत नव्हतं. त्यांच्या
हम्म.
पार्लरमध्ये जास्ती करून क्लायंट्स, कस्टमर्स येत नव्हते.
ओके.
सो त्यांनी मला रिडिंगसाठी बोलवलं होतं.
हम्म.
सो ओव्हरऑल मी त्यांचं एक रीडिंग केलं.
बर.
सो त्या सेशनमधून त्यांना असा गायडन्स मिळाला की एम्प्रेस हे एक कार्ड आलं.
हम्म.
सो मी ते दाखवू शकते तुम्हाला. सो ड्युरिंग the session त्यांचं एक एम्प्रेस नावाचं कार्ड आलं होतं.
हम्म.
सो एम्प्रेस बेसिकली ही क्वीन आहे, Which shows luxury आणि ब्युटी.
ओके. हम्म.
सो त्यांना कार्ड्समधून असा ॲडवाईस मिळाला की तुम्ही अजून तुमच्या सलॉनचं ब्युटिफिकेशन केलं पाहिजे, ज्याने तुमचे क्लायंट्स जास्ती अट्रॅक्ट होतील.
अच्छा. बर.
सो ॲक्च्युली आम्ही त्यांच्या वास्तूमध्ये त्यांना हे कार्डची फ्रेम करून दिली होती आणि आफ्टर that त्यांना त्यांच्या सलॉनमध्ये पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह रिझल्ट्स दिसले.
ओके. त्यांचा बिझनेस. हां. अरे वा, मस्त.
एक कपल माझ्याकडे आले होते आणि they wanted to have a child, but त्यांना मॅरेजनंतर काही वर्ष खूप प्रॉब्लेम्स येत होते.
हम्म. okay. बर.
सो आम्ही टॅरोमधून तुम्हाला काही रेमेडीज पण सांगतो.
हम्म.
टॅरो कार्ड्समध्ये हिडन सिम्बॉल्स असतात किंवा कलर्स असतात.
ओके. हम्म.
सो त्या बेसिसवरती आम्ही तुम्हाला गायडन्स सांगतो.
अच्छा.
सो पर्टिक्युलरली तुम्ही बघाल तर हिच्या ड्रेसमध्ये पूर्ण फ्रूट्स आहेत.
हम्म.
So pomegranate shows fertility.
बर.
सो फर्टिलिटीसाठी आम्ही त्यांना एक पोमोग्रॅनेट सजेस्ट केलं होतं.
हम्म.
फक्त तुम्ही you can keep it nearby, म्हणजे तुमच्या वास्तूमध्ये जर तुम्ही ठेवलं सो त्याचा इफेक्ट तसा रिझल्ट मिळू शकतो.
ओके. होऊ शकतो, रिझल्ट चांगला मिळू शकतो. बर.
तर हे रेमेडी केल्यानंतर काही महिन्यांनी त्यांनी मला त्यांचा पॉझिटिव्ह रिझल्ट कळाला.
अरे वा, मस्त. सो अशा ह्या रेमेडीज काम करतात.
Yes
अं, खूप इंटरेस्टिंग आहे tarot reading आणि त्याच्या मागची तू हिस्ट्री एक्सप्लेन केलीस आणि ॲक्च्युली कसं काम करतं आणि क्लायंटचा पण अनुभव फार छान होता. सो आपल्या प्रेक्षकांसाठी, माझ्यासाठी एक लाईव्ह सेशन तू दाखवशील का टॅरो रिडिंगचं?
yes ma'am.
<laughs>
So tarot cards layout केल्यावरती ह्यातून आयदर पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह, पण निगेटिव्ह कम्प्लिटली निगेटिव्ह नसतं, त्यामध्ये पण काहीतरी पॉझिटिव्ह मेसेज असतो आणि काही न्यूट्रल cards असतात.
ओके. बर. हम्म.
सो तुमचा जो क्वेश्चन आहे की हे इयर कसं जाईल,
कसं जाईल करिअरसाठी?
सो तुम्ही आता तीन cards तुम्हाला जे वाटतात ते तुम्ही मला सांगा.
रँडमली कुठलंही? अच्छा, ओके.
ओके,
सो हे हे.
सो हे तीन cards चं मिनिंग असं आहे की हे पास्टसाठी एक कार्ड काढलं आहे, हे प्रेझेंटसाठी आहे आणि हे फ्युचर म्हणजे हे वर्षाचं आपण धरूया.
हम्म. ओके. हम्म.
पास्टसाठी the moon card आलं आहे.
हम्म.
सो स्टार्टिंगला मे बी तुम्हाला थोडेसे ऑब्स्टॅकल्स फेस करावे लागले असतील आणि मे बी काही इमोशनल चॅलेंजेस पण तुम्हाला फेस करावे लागले असतील.
करेक्ट, बरोबर आहे. ह्या पॉडकास्टची किंवा युट्यूबची जर्नीच खूप टफ होती सुरुवातीला, कळत नव्हतं की काय कसं करायचं, कसं करायचं आणि काय.
त्यातून तुम्ही एक रे ऑफ होप म्हणून तुम्ही एक तुमचा वे काढत गेला त्याच्यामध्ये आणि प्रेझेंट किंवा रिसेंटली तुम्हाला कोणी खूप जास्ती हेल्प केली असेल ह्याच्यामध्ये, मे बी फॅमिली मेंबर किंवा असं कोणी तुमच्या लाईफमध्ये आलं ज्यांनी तुम्हाला ह्याच्यामध्ये खूप सपोर्ट केलं.
हम्म. ओके. हम्म. हम्म. ओके.
सो हे प्रेझेंटसाठी कार्ड आहे which shows Ace of Cups.
बर.
Ace म्हणजे नंबर वन ऑफकोर्स, आणि हे एक पॉझिटिव्ह स्टार्टसाठी, पॉझिटिव्हली आपण कुठल्याही गोष्टीची सुरुवात करतो हे त्याचं सिम्बॉल आहे.
हम्म. ओके. हम्म. हम्म. ओके.
सो प्रेझेंटली तुम्ही तुमच्या करिअरमध्ये आता तुम्हाला जे सॅटिस्फॅक्शन आधी मिळत नव्हतं ते आता कुठेतरी तुम्ही स्टेबल स्टेबिलिटीकडे जात आहात.
हम्म. ओ. Okay, right.
आणि हे वर्ष बघायला गेलं तर खूपच सुंदर आहे. तुम्ही कार्डमध्ये बघू शकता जी लेडी आहे ती एक प्रिन्सेस सारखी आहे आणि हे जे सिम्बॉल आहे it shows money.
हम्म. ओके. हम्म. बर.
सो हे वर्ष तुमच्यासाठी नक्कीच फायनान्शियली खूप छान जाणार आहे.
चांगलं असणार. वा. <laughs>
<laughs> तुम्हाला जी डिझायर्ड लाईफस्टाईल होती ती सुद्धा तुम्ही ह्या वर्षी खूप छान मेंटेन कराल.
हम्म. वा, मस्त. या cards मध्येही काही प्रकार असतात का?
हा जो डेक आहे त्याला रायडर वेट असं नाव आहे, जो हा युनिव्हर्सली सगळेच टॅरो कार्ड रीडर प्रॉमिनंटली वापरतात.
हम्म. ओके.
सो रायडर वेट हे पब्लिशर्स होते युरोपियन कंट्रीजमध्ये बॅक इन जेव्हा फिफ्टीन सेंचुरीमध्ये जेव्हा टॅरो इव्हॉल्व्ह होत गेला.
हम्म, हम्म. बर. हम्म. हम्म, हम्म.
सो हा ह्या कार्डमधले जे सिम्बल्स आणि मेसेजेस आहेत
हम्म.
ते फाईव्ह एलिमेंट्स ऑफ नेचरवरती बेस्ड आहेत.
हां.
टॅरो हे नेचरशी तर कनेक्टेड आहेच स्टार्टिंगपासून, पण इतर काही स्पिरिच्युअल मोडॅलिटीज असतात, जसं की आपण ॲस्ट्रोलॉजी, न्यूमरोलॉजी किंवा फेंगशुई आहे.
हम्म, हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
ॲस्ट्रॉलॉजी म्हटलं की प्लॅनेट्स ऑफकोर्स.
हो.
सो हे cards कुठल्या ना कुठल्या वेनी प्रत्येक प्लॅनेट्सशी कनेक्टेड आहेत.
अच्छा.
कार्ड्सवरती प्रत्येक कार्डला एक नंबर आहे.
हम्म.
सो ह्याचं कनेक्शन कुठेतरी न्यूमरोलॉजी सोबत पण आहे.
हो. बर.
टॅरो कार्ड्समधून आपण आपल्या घरातली वास्तू वास्तूचं पण प्रेडिक्शन करू शकतो.
अच्छा.
घरामध्ये किती पॉझिटिव्ह एनर्जी आहे, किती निगेटिव्ह आहे, हे सुद्धा आपण cards थ्रू बघू शकतो.
हम्म, हम्म. हम्म.
जसं मी म्हणलं की टॅरोमध्ये सिम्बल्स आणि कलर्सला खूप मिनिंग आहे.
ओके. हम्म.
प्रत्येक कलरचा एक पर पर्पज किंवा एक मिनिंग असतं. म्हणजे कलर सायकोलॉजी हा एक टर्म आहे.
ओके. हम्म.
प्रत्येक कलरचा आपल्या वेलबिंगवरती इफेक्ट होत असतो डेली लाईफमध्ये.
ओके.
एखाद्या रूमला आपल्याला कलर करायचा, सो आपण एखादी वॉल पेंट केली, सो त्या कलरमुळे त्या अख्ख्या रूमची एनर्जी बदलते.
हम्म. करेक्ट.
पूर्ण रूमचे व्हायब्रेशन्स चेंज होतात.
व्हायब्रेशन चेंज होतात. हो.
तुम्हाला त्या कलरकडे बघून एक वेगळं फिलिंग येतं.
नक्कीच.
सपोज ब्लू कलर आहे, लाईट ब्लू कलर आहे, सो ते बघून तुम्हाला एक काम फिलिंग येतं, डोळ्यांना सुद्धा सुधिंग वाटतं.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर. शांत वाटतं. हां.
व्हेराज तुम्ही एक खूप डार्क कलर दिलाय, सो तसे इमोशन्स आपल्यामध्ये कलर्समुळे होत असतात.
हम्म. बदलतात. ओके.
सो कलर सायकोलॉजी असं वर्क करतं.
सो तू मला रेमेडीज सांगणार होती.
तर रेमेडीज का करावेत?
हम्म.
ऑरा हा टर्म तुम्ही ऐकला असेल.
हो हो.
सो आपल्या प्रत्येकाला एक ऑरा असतो.
करेक्ट.
तुम्ही जर एखादा नवीन पर्सनला भेटलात तर त्याच्याकडे बघून तुम्हाला आयदर हॅपी फील होतं किंवा निगेटिव्ह फील होतं, because aura is an energy.
हम्म. हम्म. बरोबर. Correct.
आणि बिफोर you speak तुमचा ऑरा बोलतो.
हम्म, हम्म. बोलतो. हम्म.
सो तुम्ही लगेच त्या माणसाशी कनेक्ट होता किंवा नाही होत.
बरोबर. हम्म.
सो ती एनर्जी खूप इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
जर ती एनर्जी खूप लो असेल तर आपण पॉझिटिव्ह गोष्टी आपल्याकडे लवकर अट्रॅक्ट होत नाही.
हम्म. बरोबर.
सो ती एनर्जी कशी मेंटेन करावी, पॉझिटिव्ह गोष्टी कशा अट्रॅक्ट केल्या पाहिजेत, किंवा एक्झाम्पल की माझ्या लाईफमध्ये काही फायनान्शियल ब्लॉकेजेस आहेत, सो मला वेल्थ अट्रॅक्ट करायचं आहे, I want to attract money in my life, ह्यासाठी काही रेमेडीज आहेत.
हम्म. ओके. हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
हे आत्ताचं जनरेशन खूप फास्ट आहे आणि तेवढा वेळ आपल्याला मिळत नाही.
हम्म. देता येत नाही प्रत्येक गोष्टी.
सो असे सिम्पल काही रेमेडीज आहेत जे कोणीही कुठल्याही एज ग्रुपमधून मधले फॉलो करू शकतात.
हम्म. करू शकतो. हम्म.
तुम्हाला जो गायडन्स मिळेल टॅरोमध्ये त्याच्यासाठी तुम्हाला फर्दर काही रेमेडीज केले तर तुम्हाला नक्कीच ते तुमच्या लाईफमध्ये प्रॅक्टिकल आउटकम किंवा रिझल्ट्स मिळतील.
हम्म. बर. हम्म. ओके.
सो रेमेडीजमध्ये आम्ही colour therapy,
हम्म.
chakra healing, crystal healing, crystal dowsing हे सगळे रेमेडीज आम्ही सांगतो.
हम्म. okay. Tarot card reading बरोबरच तू crystal healing सुद्धा करतेस, तर ते कसं काम करतं?
सो क्रिस्टल्स हे बेसिकली नॅचरल मिनरल्स आहेत आणि तसं नेचरमध्ये खूप क्रिस्टल्स आणि स्टोन्स आहेत जे हिलिंगसाठी वापरले जातात.
बर. हम्म.
सो प्रत्येक क्रिस्टल्सचे वेगवेगळे कलर्स आणि त्याचा इम्पॉर्टन्स आणि प्रत्येक क्रिस्टलमधून एक वेगळी एनर्जी रेडिएट होत असते, जी आपण आपल्या सेशनमधून जे तुमचे मेन प्रॉब्लेम एरियाज असतील त्याच्यावरती आम्ही तुम्हाला करेक्ट क्रिस्टल सजेस्ट करतो.
बर. हम्म. हम्म. ओके.
शिवाय क्रिस्टल डाउजिंग पण त्याच्यामध्ये केलं जातं. तुम्ही विचारलेल्या क्वेश्चनप्रमाणे तुम्हाला आयदर त्याचं येस किंवा नो या फॉर्ममध्ये आन्सर मिळतं.
हम्म. बर.
सो जो क्रिस्टल डाउजिंग करताना
हम्म.
तुम्ही विचारलेल्या क्वेश्चनप्रमाणे तो आयदर क्लॉकवाईज पेंडुलम रोटेट होतो किंवा अँटी क्लॉकवाईज रोटेट होतो.
ओके.
सो तुम्हाला त्या सिच्युएशनबद्दल क्लॅरिटी येऊ शकते.
सो हे सगळं इंटरकनेक्टेड आहे, tarot reading, crystal healing आणि क्रिस्टल डाउजिंग.
हो, because जर फक्त tarot reading करून तेवढं पुरेसं नाही आहे, त्याचा डिझायर्ड रिझल्ट तुम्हाला जर बघायचा असेल किंवा तुम्हाला पॉझिटिव्ह फील करायचं असेल किंवा तुम्हाला एक तुम्ही रेमेडीज केल्यानंतर तुम्हाला तुमच्या एनर्जीमध्ये एक डिफरन्स जाणवेल.
हम्म. ओके. बर. सो फारच छान आजचं आपलं टोटल सगळा टॅरो सेशन किंवा टॅरो बद्दलची माहिती, crystal healing बद्दलची माहिती छान झालं. तर जाता जाता आपल्या प्रेक्षकांना एक टेकअवे मेसेज आणि काही रेमेडीज सांगू शकशील का?
जसं की क्रिस्टल थेरपीबद्दल मी तुला सांगितलं, तसंच आपण रॉ क्रिस्टल्स आपल्या वास्तूमध्ये ठेवू शकतो.
हम्म. ओके.
एक्झाम्पल, रिलेशनशिप प्रॉब्लेम्स आहेत तर त्यासाठी आपण रोज क्वार्ट्स आपल्या वास्तूमध्ये ठेवू शकतो.
हम्म. ओके.
त्याच्यामुळे ते रेडिएशन्स त्या रूममध्ये येतात,
बर. पॉझिटिव्हिटी ती त्या तशी येते.
पॉझिटिव्हिटी येते.
ओके.
आणि इनडायरेक्टली क्रिस्टल्स आपल्या ऑरावरती पण काम करतात, आपल्या चक्राजवरती काम करतात.
हम्म, हम्म. ओके.
सो आपल्याकडे त्या त्या पॉझिटिव्ह एनर्जीज अट्रॅक्ट होतात.
बर, तर हे क्रिस्टल्स आपल्याला कुठे मिळू शकतील?
क्रिस्टल्स मी स्वतः कस्टमाइज करून देते.
अरे वा, बर.
सो काही क्रिस्टल्स तुम्ही आयदर वास्तूमध्ये प्लेस करू शकता जे एक डेकोर एलिमेंट म्हणून पण छान दिसतं दिसायला, नाहीतर तुम्ही क्रिस्टल ब्रेसलेट किंवा पेंडंट या फॉर्ममध्ये पण घालू शकता, वेअर करू शकता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके. बर.
क्रिस्टल सोबतच आम्ही होममेड अत्तर, अरोमा ऑइल्स, कॅन्डल्स हे पण आम्ही थेरपी म्हणून तुम्हाला सजेस्ट करतो.
हम्म. ओके. बर. सो अंडर वन रूफ या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळू शकतात तुमच्याकडे.
येस, आणि अत्तर जे आम्ही बनवतो ते टोटली केमिकल फ्री आहे आणि त्याच्यामध्ये बरेच व्हेरियस फ्रेग्रन्स अवेलेबल आहेत.
हम्म. ओके. सो मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा नेहाचे सगळे डिटेल्स देते आहे. सो तुम्ही या सगळ्या गोष्टींसाठी crystal healing किंवा tarot reading, क्रिस्टल क्रिस्टलबद्दल तुम्हाला काही जाणून घ्यायचं आहे किंवा अत्तर जे तिने सांगितलंय, तर या सगळ्या गोष्टी अंडर वन रूफ तिच्याकडे मिळतील. स सो तुम्हाला काही रिक्वायरमेंट असेल किंवा टॅरो सेशन करायचं असेल तर नक्की तिची अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही ते सेशन करू शकता. So thank you so much Neha, आजच्या एपिसोडमध्ये आल्याबद्दल आणि एवढी इन्साइटफुल माहिती, tarot reading म्हणजे नक्की काय असतं, tarot cards नक्की काय असतं आणि crystal healing आणि या सगळ्या गोष्टींबद्दल तू आपल्या प्रेक्षकांना माहिती दिलीस त्याबद्दल thank you.
Thank you. आणि मला तुझ्या चॅनलवरती आणि तुला भेटून आणि गप्पा मारून खूप छान वाटलं.
Same year.
Thank you.
तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल त्याबद्दल कमेंट्समध्ये लिहून नक्की कळवा आणि piyu the storyteller या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करणं असेल तर ते नक्की करा. Thank you.